शिवाजी महाराजांना पुण्याच्या मुघली छावणीतील एक महत्त्वाची खबर मिळाली की सरदार कारतलब खान मोठ्या फौजेनिशी नागोठाणे, चौल, पेण वगैरे कोकणी ठाणे काबीज करण्यासाठी शाहिस्ते खानाच्या हुकुमावरून निघत आहे. कारतलब खान उंबरखिंडीने नागोठाण्याला उतरणार होता. खानाबरोबर माहूरची प्रख्यात देशमुखीण सावित्रीबाई उदाराम उर्फ पंडिता रायबागन ही शूर स्त्री देखील होती. उंबरखिंड पुण्याच्या वायव्य सरहद्दीवर होते. महाराज आधीच उंबरखिंडीत जाऊन खिंड अडवून उभे राहिले. खान तर आला, पण त्याच्या फौजेला खिंडीच्या जवळ लवकर जाताच येईना. मार्गावर भयंकर अरण्य होते. मराठी फौजेसह शिवाजीराजे खिंडीतच उभे आहेत याची खानाला कल्पनाच नव्हती. महाराजांनी वकील पाठवून खानाला सुखरूप सुटायचे असेल तर आला तसे परत जा असा निरोप पाठवला. खानाने तो निरोप धुडकावला. मग महाराजांनी आपल्या फौजेला हल्ला चढवण्याचा हुकूम दिला. मुघलांची भयंकर लंगडतोड सुरू झाली. त्यांना त्या घोर अरण्यात लढताही येईना आणि पळताही येईना. या अरण्याचे नाव आहे तुंगारण्य. अखेर खानाने रायबागनच्या शरण जाण्याचा सल्ला ऐकला. खानाने आपला वकील पाठवला. महाराजांकडे वकील आला. महाराज पांढऱ्या शुभ्र घोड्यावर बसलेले होते. त्यांच्या अंगावर चिलखत व पोलादी शिरस्त्राण होते. वकिलांमार्फत खानाने बिनशर्त शरणागती पत्करली. खानाचा प्रचंड पराभव झाला. तो पराभव ज्या दिवशी झाला त्या दिवशी तारीख होती 2 फेब्रुवारी 1661. प्रचंड दौलत व सैन्य वाया घालवून कारतलब खान पुण्यास परतला. आता त्याला शाहिस्ते खानाकडे वर मान करूनही बघायची हिंमत उरली नव्हती. कसाबसा जीव आणि अब्रू वाचवून तो पुण्यात परतला. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.